शेगाव ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई, 80,000 रुपयांचा अवैध दारूसाठा जप्त, एकाला अटक. शेगाव, 17 जुलै. शेगाव ग्रामीण पोलिसांनी आज दुपारी मोठी कारवाई करत 80,000 रुपये किमतीचा अवैध दारूसाठा जप्त केला आहे. या प्रकरणी एका व्यक्तीला अटक करण्यात आली असून त्यांच्याविरुद्ध विविध कलमाखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आज दिनांक 17/7/2025 रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास एक इसम अवैध दारूची वाहतूक करत शेगावहून तिवानाकडे येत असल्याची खबर पोलिसांना मिळाली. या माहितीच्या आधारे शेगाव ग्रामीण पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी सांगवा फाटा येथे सापळा रचून नाकाबंदी केली. नाकाबंदी दरम्यान एक संशयित सुपर स्प्लेंडर मोटरसायकलवर समोरच्या बाजूला खोके घेऊन एक इसम येताना दिसला. पोलिसांनी त्याला थांबवून चौकशी केली असता त्याने आपले नाव नितेश महादेव सोनवणे, वय 32, राहणार तिवाना असे सांगितले. त्यांच्या खालील जवळील खोक्यांची झडती घेतली असता त्यामध्ये 90 मिली मापाच्या एकूण 200 देशी दारूच्या बाटल्या, किंमत 10,000 रुपये आढळून आल्या. दारू वाहतुकीसाठी वापरण्यात आलेले 70,000 रुपये किमतीचे वाहनही जप्त करण्यात आले. अशा प्रकारे पोलिसांनी एकूण 80,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी नितेश महादेव सोनवणे यांच्या विरुद्ध शेगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात अप क्रमांक 209/25 नुसार कलम 65 अ ई सह कलम 130/177 3 1 181 मोवाका अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे, अपर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा, प्रभारी उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाटील आणि प्रभारी अधिकारी सपोनी श्री प्रवीण लिंगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक गजानन शिंदे यांच्या नेतृत्वात सफो 165 मनोज कुंटे, पोलीस हेड कॉन्स्टेबल 850 अरुण मेटांगे, पोलीस हेड कॉन्स्टेबल 1787 अनिल बरिंगे यांनी ही यशस्वी कारवाई पूर्ण केली. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, शेगाव, जिल्हा बुलढाणा.